रिक्षा टॅक्सीनंतर आता शाळेच्या बसचा प्रवासही महाग. शाळेच्या बसच्या भाड्यात 18% भाडेवाढ होणार. पुण्यात 75,000 बहिणींकडे कार, जिल्हा प्रशासनाकडे यादी, पडताळणीला होणार सुरुवात. Devendra Fadnavis आज Beed दौऱ्यावर. सुरेश धस यांच्या आष्टीमध्ये विकास कामांसाठी विशेष उपस्थिती. धनंजय मुंडेंबाबत काय बोलणार याकडे लक्ष. नामदेव महाराज शास्त्री यांचं देहूमधील कीर्तन अखेर रद्द. मुंडेंची पाठराखण केल्यानं मराठा समाजानं केला होता विरोध. पंतप्रधान Narendra Modi आज प्रयागराजला महाकुंभ मेळाव्यासाठी जाणार. सकाळी 11 वाजता त्रिवेणी संगमावर करणार स्नान. दिल्लीमध्ये 70 जागांसाठी आज मतदान. 699 उमेदवार रिंगणात. पुन्हा केजरीवालांचं सरकार की सत्तांतर होणार याकडे लक्ष.